प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा ठाण्या वाघ, शिवसेनेचा ठाण्या वाघ नवनाथ चव्हाण, नवनाथ चव्हाण हे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांचा आम्ही इथे स्वागत स्वागत करतो. बीजेपीचे श्री राजेश भोर हे इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचा आम्ही हार्दिक स्वागत करतो. त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर वैशाली राजेश भोर यांनी देखील इथे प्रवेश केलेला आहे. काँग्रेस पक्षाचे नवनाथ चव्हाण यांनी देखील इथे प्रवेश केलेला आहे. अजितदादा गटाचे डॉक्टर संतोष खंबाळकर आणि डॉक्टर विद्या संतोष खंबाळकर या देखील इथे प्रवेश करतायत.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
Matoshree वरची आपण ही दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी Matoshree वरती ठाकरे सेनेमध्ये सध्या पक्षप्रवेश केले जात आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशात आपण पाहतोय की अनेक पक्षांमध्ये इन्कमिंग आणि आउटगोईंग पाहायला मिळते आणि अशात आता सध्याचे जे दृश्य आपण पाहतोय त्यामध्ये Matoshree वरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये काही नेते जे आहेत ते पक्षप्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. स्वतः Uddhav Thackeray यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश केला जातोय. शिवबंधन त्यांना बांधलं जात आहे आणि त्यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात स्वागत केलं जात आहे. खरं तर सध्या आपण पाहिलं एकीकडे Uddhav Thackeray यांच्या पक्षामध्ये सुद्धा इन्कमिंग होताना दिसते, तर दुसरीकडे शिंदे सेनेच्या पक्षात सुद्धा राज्यभरातून इन्कमिंग सुरू झालेली आहे. मात्र ही जी दृश्य सध्याची आहेत ती Uddhav Thackeray यांच्या Matoshree वरील पक्षप्रवेशाची आहे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती
पक्षामध्ये प्रवेश करतायत.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
तर विदर्भासह नवी मुंबईचे कार्यकर्ते यामध्ये दाखल झालेत पाहतोय. भाजप आणि काँग्रेसमधले पदाधिकारी जे आहेत ते ठाकरे सेनेत प्रवेश करतात. उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना स्वतः शिवबंधन बांधलेलं आहे. दृश्य आपण पाहतोय Matoshree वरती उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सुरू झालेला आहे. विदर्भासह नवी मुंबईचे कार्यकर्ते ठाकरे सेनेत दाखल झालेत आणि यामुळे भाजप आणि काँग्रेसला मोठा धक्का बसताना दिसतोय. भाजप तर विरोधी पक्ष आहे, मात्र काँग्रेस हा मित्र पक्ष आहे आणि अशात त्यांचे सुद्धा अनेक पदाधिकारी ठाकरे सेनेमध्ये सध्या दाखल होताना दिसतात. Matoshree वरती उद्धव ठाकरेंच्या हस्ते त्यांना शिवबंधन बांधलं जात आहे. अनेक पदाधिकारी जे आहेत विदर्भातले, नवी मुंबईतले, त्यांचा पक्षप्रवेश Matoshree वरती होतोय.
विशाल शिरवाळे, गणेश भोसले, लवलेश धुळप, राज रायबोले, विकास कसबे यांनी देखील शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. आम्ही त्यांचं हार्दिक. विनायक गावडे हे देखील इथे पक्षप्रवेश करतायत. त्याचबरोबर शिंदे गटाचे उप शहर प्रमुख उमेश गव्हाणे हे देखील शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
अरे आवाज कुणाचा? माननीय उद्धव साहेब आगे बढ़ो. आवाज कुणाचा? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.